जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण बघणार आहोत Kubota mu 4501 two wheel drive या ट्रॅक्टरचं specification. तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया, कारण हा जो कॅटेगरी आहे ना याची, ही 45 HPची कॅटेगरी आहे आणि PTO HP याची 38.3 HPची आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रथम आपण याची जी इंजिन आहे ते इंजिनची फोर सिलेंडर आहे त्याच्यात आणि 2434 ccचं इंजिन आहे. 2500 RPM generate करतं. लिक्विड कूलिंग दिलेलं आहे. एअर फिल्टरमध्ये ड्राय टाईप आणि डुएल एलिमेंट दिलेला आहे आणि PTO HP 38 आहे. पंप आहेत ते इनलाईन पंप दिलेले आहेत. सिंक्रोमेश ट्रान्समिशन दिलेलं आहे. डबल क्लच दिलेले आहेत. 8 फॉरवर्ड आणि 4 रिव्हर्स गिअर दिलेले आहेत. 12 वोल्टची बॅटरी आहे. 40 एम्पियरची अल्टरनेटर आहे आणि फॉरवर्ड स्पीड याचा जास्तीत जास्त 31 किलोमीटर पर ताशीचा आहे. त्यानंतर रिव्हर्स स्पीड आहे तो 13 ताशीचा आहे. ऑइल इमर्स डिस्क ब्रेक दिलेले आहेत. Hydraulic double acting power steering दिलेला आहे. त्याच्यानंतर इंडिपेंडंट PTO दिलेला आहे 540चा. हा जनरेट होतो 2500 RPMवरती. फ्युल टँक कॅपॅसिटी 60 लिटरची फ्युल टँक कॅपॅसिटी आहे. याचे जे वजन आहे ते आहे 1850 किलोग्राम. व्हील बेस आहे तो 1990 mmचा आहे. ओव्हरऑल जी लांबी आहे ती आहे 3100 mmची आणि रुंदी आहे ती आहे 1865 mmची. ग्राउंड क्लिअरन्स आहे जवळजवळ 1.5 फुटाचा. टर्निंग रेडियस विथ ब्रेक दिलेले आहेत हे 2.8 मीटरचे, म्हणजे अराउंड 8 फुटाचे. लिफ्टिंग कॅपॅसिटी 1650 किलोग्रामची आहे. 3 पॉईंट लिंकेज दिलेला आहे आणि ह्याचा जो व्हेरियंट आहे हा टू व्हील ड्राईव्हमध्ये अवेलेबल आहे आणि फ्रंटचा जो टायर आहे तो आहे 6 16 आणि 7.5 16 आणि मागचा टायर आहे तो आहे 13.6 28 आणि 14.9 28चा. ॲक्सेसरीजमध्ये tool, toppling, canopy, hook, bumper, drawbar हे सगळं दिलेलं आहे. वॉरंटी याची 5 वर्षाची आहे आणि सर्वप्रथम आपण याची प्राईज काढूया. त्याची प्राईज आपण बघूया किती आहे ती. 7,74,000पासून सुरुवात होते आणि हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळी असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण का हा जो व्हिडिओ आहे हा 45 HPच्या कॅटेगरीतला ट्रॅक्टरचा व्हिडिओ आहे. तर आजसाठी एवढंच. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.